मी आणि नील बाहेर गेलो होतो, तर कारमधून आम्हाला हा फाउंटन दिसला. तर मी म्हणाले, तो फाउंटन फ्रोझन झाला आहे. तर नील म्हणाला, नाही, तो बहुतेक तसाच आहे. तर म्हटलं, लावायची बेट? नील म्हणाला, हो लावूया. तर पाच डॉलरची आम्ही दोघांनी बेट लावली आणि आम्ही मग कारमधून <laughs> या फाउंटनजवळ आलो आणि उतरून बघितलं तर तो खरंच फ्रोझन झालेला होता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता थंडी खूप आहे, त्यामुळे मी स्कार्फ बांधला आहे. हे बघा, तोडून दाखवते, बघितलं? <laughs> तर फाउंटन येतो आणि तो फ्रोझन झाला आहे खूप थंडीमुळे. हे बघा, खालीसुद्धा दिसतोय. हे बघा, ते पाणी जे आहे त्याचा बर्फ या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि हा फाउंटन बघा, काय सुंदर दिसतोय. <laughs> आणि हा नील, याच्यासोबत मी बेट लावली होती <laughs> आणि मी आता बेट जिंकलेली आहे. <laughs> आणि मी आता तुम्हाला हा फाउंटन दाखवते, काय सुंदर दिसतंय, तुम्ही बघा. आणि नील म्हणत होता, नाही नाही नाही, तर फ्रोझन नाहीच आहे. तर खूपच थंडी आहे या ठिकाणी. तर हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा संपूर्ण दाखवते हा फाउंटन सगळ्या बाजूने गोल गोल फिरवून. हे बघा, खूप सुंदर आहे हा फाउंटन, पाहिलं किती छान बनवलेला आहे. आणि अठ्ठावीस डिग्री टेम्परेचर आहे. कसं वाटलं तुम्हाला हा Mini vlog नक्की सांगा.